राष्ट्रवादीतील फुटीनंतर पक्षाच्या चिन्हावर शरद पवार गटासह अजित पवार गटानेही दावा सांगितला होता. त्यामुळे हा वाद निवडणूक आयोगाकडे गेला होता आणि या प्रकरणी झालेल्या सुनावणीनंतर आता आयोगाने राष्ट्रवादीचे चिन्ह आणि नाव अजित पवार गटाला देण्याचा निर्णय सुनावला आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना राष्ट्रवादीचे चिन्ह आणि नाव अजित पवार गटाला देण्यात आल्याने हा शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. निवडणुकीला सामोरे जाताना नव्या पक्षासह आणि चिन्हासह निवडणुकीच्या मैदानात शरद पवारांना आता उतरावे लागणार आहे. अजित पवार गटाकडे पक्ष आणि निवडणूक चिन्ह आल्याने अजित पवार हेच आता पक्षाचे अध्यक्ष राहणार आहेत. पक्षाचे सर्व अधिकार आता अजित पवार यांच्याकडे जाणार आहेत. त्यामुळे शरद पवार गटाला अजित पवार गटाचा व्हीप पाळावा लागणार आहे. राष्ट्रवादीचे सर्व सर्वा शरद पवार यांना मोठा धक्का बसला आहे. आपल्या त्रेसष्ट वर्षाच्या राजकारणातील शरद पवार यांना आपला पक्ष हातातून गेलेले बघावे लागत आहे. तसेच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीचा ताबा आणि पक्षाचं चिन्ह अजित पवार गटाला दिलेला आहे. निवडणूक आयोगाला दिलेले पुरावे यांनी केलेले युक्तिवाद यानंतर निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतला आहे आणि राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय झाला आहे. त्यामुळे आता शरद पवार काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शरद पवार गटाकडून आता पक्ष आणि चिन्हासाठी कोर्टात जाण्याची शक्यता आहे. कोर्टात या प्रकरणावर सुनावणी सुरू झाल्यानंतर या प्रकरणाचा निकाल कधी लागेल याची शाश्वती नाही. त्यामुळे शरद पवार गटाला पक्ष आणि चिन्ह याशिवाय राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीला सामोरे जावे लागणार आहे. त्याचा फटका शरद पवार गटाला निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. दरम्यान अजित पवार गटाकडे पक्ष आणि निवडणूक चिन्ह आल्याने आता तेच पक्षाचे अध्यक्ष राहणार आहेत आणि पक्षाचे सर्व अधिकार आता अजित पवार यांच्याकडे जाणार आहेत. तसेच पक्षाचे प्रद्योतपदही अजित पवार गटाकडेच राहणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शरद पवार गटाचे आमदार आणि खासदारही अपात्र होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. शरद पवार गटाला पक्षाचं नाव सुचवावे लागणार आहे, तसेच नवीन चिन्हही सुचवावे लागणार आहे. हे नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर त्याची छाननी करूनच निवडणूक आयोग त्यांना चिन्ह आणि नाव देणार असल्याचे सूत्रांनी सांगितलेलं आहे. पण राष्ट्रवादीचा पूर्ण अधिकार हा अजित पवारांना आता मिळालेला आहे.